श्री स्वामी समर्थ. तर ताई नाशिकवरून आलेले आहेत. आपल्याकडे कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे. तर ताई चॅनल बघताना सगळे व्हिडिओ ताई बघतात बरं का, आणि नाशिकवरून आलेले आहेत आपल्याकडे भेटायला आलेत खास.
हो, बघते. सगळे बघते. हो. तर आज तुम्हाला भेटायकरताच आले मी.
कुंचन सेवा तर ताईने घेतलेलीच आहे आपल्याकडं.
आणि आहे त्याचा अनुभव मला.
कशी वाटते सेवा पण?
तर मी दोन तीन टाईम केली ती सेवा. तर माझं जवळ म्हणजे माझ्या मनात नसताना शेजारची जागा मी घेतली सतरा अठरा लाखाला.
ओके.
हं.
बघा ताईंच्या मनात नसताना
त्याचे ते थोडे प्रॉब्लेम चालू आहे, ते बी स्वामींच्या कृपेने सॉल्व्ह झाले.
सॉल्व होतील.
आणि बस.
मनात नसताना सतरा अठरा लाखाची जागा घेतली ताईंनी कुंचन सेवेतून.
हं. दोन तीनच वेळेस केली मी.
दोन तीनच वेळा सेवा केली त्यांनी, पण ती सेवा कंटिन्यू करायची.
हो हो.
म्हणजे जसं जसं आपला अनुभव पुढं पुढे येत असतात, का काय काय करतात, काम झालं की सेवा बंद करतात, पण कुंचन सेवा ती कायम करायची.
हो. हां. शुक्रवारी करतो, मंगळवारी.
शुक्रवारी मंगळवारी करायची, पौर्णिमेला
आणि ते नंतर मग गल्ल्यात ठेवायच्या का त्या वस्तू?
नाही ते हा आपल्या गल्ल्यात ठेवून, म्हणजे आपल्या कॅश बॉक्समध्ये ठेवायच्या.
गल्ल्यात ठेव. हां, तेच.
तर ताईंनी शॉपला बघा नाशिकवरून व्हिजिट केली आणि स्वामी कृपेने अजून त्यांची भरभराटी व्हावी. प्रत्येकजण काहीतरी अनुभवामुळेच येत असतो.
हो, येतो. हो.
एवढ्या दुरून नाशिकवरून ताई आपल्या व्हिजिट करायला स्वामीमूर्ती आटला प्रकट दिन येतोय स्वामींचा, वस्त्र वगैरे घेण्यासाठी आलेले आहेत. तर ताई तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि तुमच्या अजून काही इच्छा असतील ते स्वामी कृपेने पूर्ण व्हाव्यात.
स्वामी कृपेने होते.
स्वामीने फुल नाही दिलं का तुम्हाला?
स्वामींनी दिलं ठेवताच मी बोलली मनातली इच्छा, मग फुल पडलं पण.
स्वामी अजून एकदा ताईंवरती कृपा करा. आता एवढं काम झालंय तर ताईंचं छानसं असं प्रशस्त घर बनवू दे. नाशिकमध्ये आपण ताईंच्या घरी पूजेलाच जाऊ.
म्हणजे पुण्यातच घ्यायचं चालू आहे माझं.
श्री स्वामी समर्थ. पुण्यात पण घ्या.
आता जाऊन बघून आली, तर स्वामींच्या कृपेने झालं तर नक्की पुन्हा पूजा.
होणार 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 होणार. श्री स्वामी समर्थ. इकडे बघतोय.
इकडे बघितलं आता. कुठं बघितलं आमच्या शॉपात?
Apart चौक.
कुठं?
चौक.